एरंडोल कडून वाळू साठेचा पंचनामा करण्यासाठी वेगळ्या प्रकारचा चष्मा घटनास्थळी पंचवीस ब्रास वाळू आणि प्रत्यक्षात पंचनामा करताना दिसते मात्र तीन ब्रास वाळू एरंडोल तालुक्यातील उतराण अहिरहद्द येथे दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजी एका खासगी क्षेत्रात विना परवानगीने अंदाजे चोवीस ते पंचवीस ब्रास वाळू साठा खासगी बांधकामासाठी वापरली जात असल्याची माहिती संबंधित तहसीलदार यांना सूचित करण्यात आले असता मसूलचे शाती कर्मचारी यांनी असा कोणता चष्मा लावून गेले होते की त्यांना वाळू साठे चोवीस ते पंचवीस वाळू साठे दिसलेच नाही अर्थात त्या वाळू नाहीचा पंचनामा न ना करता वाळू पंचनामा केला तर बाकी वाळू मिस्टर इंडिया सारखी गायब झाली की काय त्यांना गावातील समाजसेवक यांनी जितके ब्रास वाळू साठेची तक्रार नोंद केली होती तितकीच आज दिनांक एकवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पण बांधकाम करून अठरा ग्रास वाळू साठा आढळून आला पण एरंडोलचे महसूल कर्मचारी यांची चांगलीच कमाल शासनचा महसूल कर्मचारी पगार घेतोय व बाकी शासकीय लाभ घेतात व एकीकडे त्याच महसूलचा लाखो रुपयाचा वाळूचा पंचनामा न करता महसूल बुडीत केला जातोय तरी अशा भ्रष्ट अधिकारी यांच्या बाबत लवकरच ठोस कारवाईसाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दाखल होणार आहे एरंडोल कडूनच वाळू तोट्यांना कसे वाचविले जाते याकडे समाजाचे लक्ष लागूनच आहे प्रतिनिधी बाळासाहेब पाटील एरंड